अहो पार घसा सुकून गेलाय. मला तर वाटतंय मला घशाचा कॅन्सर बिन्सर झाला नसेल ना.
अरे असं वाईट वांगाळ सकाळ सकाळी बोलू नको. अरे तुला जर कॅन्सर झाला तर लेका लाख मोलाचं सल्लं मला कोण देईल? आणि गाव सगळं लेका एका नाट्य कलाकाराला मुकल बघ.
सरपंच सरपंच हीच तुमचं मला पटतंय. अहो तुमच्या बायको परस मला जीव लावताय, लय भारी आहे सरपंच तुम्ही. बर शाच तेवढं बघा.
बर ऐकलंस का ग?
अजिबात चहा बी काही मिळणार नाही. सारखं कोण ना कोण येतंय घरी, चहा करा, फव करा, उपीट करा, खिचडी करा. मी बायको हाय का काम आले हेच कळना झालंय मला.
अहो वहिनी, सरपंचाचं लय वट आहे गावात.
त्या दिप्याच्या नशिबात नाही का आम्ही? आता असते एखाद्याचं नशीब फुटकं, त्याला आपण तर काय करणार. देवा कळकळीची विनंती, कामिनी मला मिळू दे. जेव्हा बघल तेव्हा नुसते हाणामारीचीच भाषा करतो. असं वाटतंय लगा एखादा मेलेला सरडा घ्यावा, तिच्या अंगावर टाकावा आणि पळूनच जावं.
पम्या लगा तोंड सांभाळून बोल लगा, वहिनी ती तुझी.
लगा दिव्या, वनवास झाला तुझ्या आयुष्याचा. काय अवस्था करून घेतलाय स्वतःची?
लगा मी त्याशिवाय नाही जगू शकत रे लगा.
प्रेमानं मला रट्टे द्यायला येतात, देऊ.
तुला पोरांच्या मनातल्या भावना हिला कधी कळणार आहेत काय माहिती बाबा.
पोरांच्या भावना काय मला जाळायची ते का?
ते बे
ए बेबे काय करतोय, बोल की पुढचं.
मी तर पार पोरांची इज्जत काढायचीच ठरवल्या, जरा बी इज्जत ठेवत नाही. आणि त्या दिप्यानं जो पराक्रम केला की नाही, फेस पॅक का ते तोंडाला काय लावले ते सगळं तुझ्यासाठीच केलता त्यानं.
का काय अक्कल हाय का इकलीच कुठं तुआ?
काय झालं
लगा? ती काल तोंडाला काय लावलं होतंस तुआ? हा आधीच लगा माकडावाने दिसतंय आणि अजून त्या तोंडाला काय झालं म्हणजे गोबडागत दिसचेल की लगा.